कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी फाट्यावर रेल्वे क्रॉसिंगजवळ असलेल्या कालव्यात दुचाकीसह पडल्यानं एकाचा मृत्यू झाला. विनायक श्रीमंत साळुंखे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कांचनपूर, तालुका मिरज असं मृताचं नाव आहे. शुक्रवार दिनांक चौदा रोजी रात्री अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान घडलेली ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. विनायक साळुंखे हे जतवरून काम संपवून दुचाकीवरून एम एच दहा ई एम तेवीस पन्नास गावाकडे येत होते. रांजणी फाट्यावरील रेल्वे क्रॉसिंगजवळ असलेल्या शाळेच्या परिसरातील वळणावर म्हैसाळ योजनेचा कालवा आहे. या कालव्याजवळ साळुंखे यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. ते दुचाकीसह थेट कालव्यात पडले. त्यांचा जागीच मृत्यू झाला. शनिवारी सकाळी ही घटना उघडकीस येताच कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास सुरू आहे. दरम्यान विनायक साळुंखे यांच्यावर शोकाकुल वातावरणात कांचनपूर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनानं परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या विश्व पश्चात मोठा परिवार असून कष्टाळू कुटुंबातील एका धडाडीच्या युवकाचा अपघाती मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.